नवीन ठाणे अशी ओळख असलेला घोडबंदर परिसरातील हावरे सिटी गृहसंकुलातील रहिवाशांना साध्या प्राथमिक सुविधांसाठी देखील झगडावे लागत आहे. या रहिवाशांना गेल्या तीन वर्षांपासून पाणी तसेच रस्त्यांच्या अनेक सुविधा मिळालेल्या नाहीत. त्यामुळे संतप्त झालेल्या रहिवाशांनी ठाणे महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढला आहे. या बिल्डरांनी रहिवाशांकडून पावणे दोन लाख रुपये उकळले होते, परंतु पैसे घेऊनही विकास कामे केली नसल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. घोडबंदर येथील कासारवाडी भागात अठ्ठावीस इमारतींचे हावरे सिटी गृहसंकुल आहे. या गृहसंकुलात पाच ते सहा हजार नागरिक वास्तव्य करत आहेत. गेल्या तीन वर्षांपासून गृहसंकुलातील रहिवाशांना पाणी, रस्ता आणि अन्य मूलभूत सुविधांचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर संकुलातील रहिवाशी एकवटले असून त्यांनी हावरे सिटी रहिवाशी वेलफेअर असोसिएशनची स्थापना केली आहे. इमारतीतील रहिवाशी कर भरत असतानाही महापालिकेकडून कोणत्याही मूलभूत सुविधा पुरवण्यात येत नाहीत, असा आरोप रहिवाशांकडून करण्यात आला आहे. रहिवाशांच्या शिष्टमंडळाने अतिरिक्त आयुक्त अशोक रणखांब यांची भेट घेतली आहे. त्यावेळी रणखांब यांनी तात्काळ पाहणी करून पुढील कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती हावरे सिटी रहिवाशी वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष किशोर थोपाटे यांनी दिली आहे. विकास कामांसाठी या बिल्डरांनी रहिवाशांकडून एक ते पावणे दोन लाख रुपये घेतले, परंतु प्रत्यक्षात मात्र कोणतीही विकास कामे केली नाहीत. त्यामुळे या नागरिकांनी बिल्डरांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संदर्भातील अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.